मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस, Marathi मॅट्रिमोनी.
गेल्या काही दिवसापासून भाजप आणि शिवसेनामधला वाद आता चव्हाट्यावरती आलेला आहे. आज एकंदरीत भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उद्घाटनाच्या वेळेला शिवसेना eknath Shinde यांच्या कार्यकर्त्यांनी, विकास म्हात्रे असतील, कविता म्हात्रे असतील, यांच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली आहे. नेमका काय वाद होता आणि कशा पद्धतीची घोषणाबाजी होते आणि काय त्यांचं म्हणणं हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत दोरगेही आहे. विकासजी, आज ज्या पद्धतीने कार्यकर्ते त्या ठिकाणी उभे होते, घोषणाबाजी झाली, नंतर आपल्या कार्यकर्त्यांकडनं घोषणाबाजी झाली, कसं पाहता या सगळ्या गोष्टीकडनं? कारण महायुतीमध्येच तुम्ही आहात आणि महायुतीमध्येच अशा प्रकारची गोष्ट सुरू आहे.
खऱ्या अर्थाने आदरणीय शिंदे साहेबांच्या आशीर्वादाखाली आणि आदरणीय युती सरकारमध्ये आम्ही एक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना विषय असा आहे की राजीवनगर कुंभारगाव पडा खाडी लगत एक रागाई माता कमान बांधण्यात आल्या MMRDच्या निधीतनं आणि ती कमान बांधण्यात आल्या. त्याकरता ग्रामस्थांनी मला देखील आमंत्रण, आम्ही दोन्ही सदस्यांना आमंत्रित केलं होतं आणि आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी च्यानं देखील आमंत्रित केलं, परंतु तिथे कामाचा लेखाचोखा कशा पद्धतीने काम केलं आम्ही गणेश घाटावर याचे बॅनर आणि जे वर्कआउट लावलं होतं, परंतु भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी आणि आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या सांगण्यानुसार की ते बॅनरवर व्हाईट पट्टा मारला गेला, तर त्याच्यानंतर हा वाद निर्माण झाला भारतीय जनता पार्टीच्या. आणि ते कार्यक्रम कशा पद्धतीने कसं दिदी कधी आणली काय आणले असे फॉलो होतं, परंतु तिथे कालबोट लावण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्ष प्रदेश अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या कार्यकर्त्यांनी केले, हे खूप निंदनीय आहे. तिथे बांधलेली कमान, त्या कमानीवरती असलेला लोगो हा देवीचा लोगो, रागाई मातेचा लोगो पाहिजे होता, परंतु तिथे कमलाचा लोगो लावला गेला, म्हणजे याला राजकीय वलन दिला आणि ह्या राजकीय वलनामुळे हा जो कार्यकर्त्यांचा झालेला निर्माण हा आहे. विकासाला प्राधान्य न देता कुठेतरी मला वाटतं आदरणीय रवींद्र साहेब यांच्या नेतृत्वाखाली डोंबिवली शहरामध्ये जे आमदार आहेत आज इथले, तर राजकीय वलन वेगळा लागत चालला आहे. विकासाला प्राधान्य दे एवढंच बोलतो, नाहीतर आज अशी परिस्थिती झाली इथे कुठला विकास नाही. आताच सर्व महिलांनी सांगितलं पाण्याचे आम्हाला आश्वासन देऊन थकले, 100 टँकर, एक टँकर, एक टँकर भेटला. रस्त्याची अवस्था तर काय काय बघतो आम्ही, स्वतः देखील मी भारतीय जनता पार्टीचे त्याकरता राजीनामा दिला विकास कामासाठी, परंतु त्याला कुठे श्रेय आता भेटत नाही म्हणून ही कामं सुरू केली. आणि तुम्ही कामं केली असती तर लोकांनी त्याला डोक्यावर उचलून धरलं असतं, ही परिस्थिती आली. आज तुम्हाला काय करावं लागतं या डोंबिवली शहरात, तुम्हाला तुमच्या अकले धरून चला की बाबा आपण करतो काय डोंबिवलीत. आदरणीय प्रदेश साहेबांना रवींद्र साहेबांना येतो, भारतीय जनता पार्टी पक्ष हा खूप सुसंस्कृत आहे आणि एक आपण युतीमध्ये आहे तर युतीमधल्याच आपण वाद करतो. ह्याला कुठेतरी आदरणीय रवींद्र साहेबांना सांगतो, थोडासा विकासाकडे लक्ष द्यावं, वादाकडे देऊ नका. सर्व गावकऱ्यांची किंवा इथे असलेले सर्व स्थानिक आहेत, आज इथे काही बाहेर न आले ते बाहेरची लोकं नाही, बाहेरची लोकं म्हणजे इथे ते देखील स्थानिकच आहेत. इथे आज घर घेतो आम्ही लाखो लोक टाकून, मग स्थानिक आहे, त्या स्थानिक लोकांना आमंत्रित तुम्ही गेलं होतं, परंतु तिथे वादाचा भोवरा आदरणीय रवींद्र साहेब यांनी जो या शहरामध्ये डोंबिवली शहरामध्ये करण्याचा घेतला आहे, ह्याकरता मी त्यांना विनंती करतो की कुठेतरी विकासाला चालना द्या, बाकी जास्त बोलू नाही, नाही तर बोललं तर वेगळं होईल. माझं हे मत आहे की विकासाला चालना द्या.
एकीकडे पाहिलं तर त्या ठिकाणी ज्या पद्धतीने आपण बॅनर लावलेले त्याच्यामध्ये उद्घाटन म्हणजे कशा पद्धतीने पाठपुरावा केला याची देखील माहिती त्याच्यावरती दिलेली आणि तोच बॅनर झाकून ठेवला, म्हणजे एकंदरीत वाद निर्माण करायचा आहे का आणि तुम्ही त्याला प्रतिउत्तर म्हणून हे केलंय का?
आम्ही तेच म्हटलं, तुम्ही बॅनर नागरिकांना जे येणाऱ्या कार्यक्रमाला ते कशी निधी आणली काय आणली ह्याच्याकरता तिथे ठेवलं होतं, आम्ही काय आमच्या श्रेयवादाकरता लावलं नाही, परंतु तो विकास श्रेयवाद घेण्याकरता तुम्ही श्रेय घ्या, परंतु ते बॅनर लावले तर लोकांना वाचू दे ना, ते कसे आणले काय करायचं, नागरिक तुम्हाला सुचवणार की विकास कुठल्या पद्धतीत झाला. तुम्ही जर ते बॅनर झाकले गेले तर याचा अर्थ तुम्ही समजून जायचा की तुम्हाला श्रेय तर तुम्ही घ्या, चांगलं काम करत, अरे चांगलं काम करत नाही म्हणून तर तुम्हाला लोक नागरिक हे करत नाही. आता हे पैसे वाटून जमणार नाही. भारतीय जनता पार्टी हा सुसुजबीचा चांगला पक्ष आहे, परंतु रवींद्र चव्हाण जो आहे आपल्या आमदार डोंबिवलीतला, हा सर्वात आपसामध्ये वाद लावणारा माणूस ठरला आहे. एवढं
दुसरीकडे पाहिलं तर या ठिकाणी सगळीकडे कार्यकर्त्यांचा रोष या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये अशा
कार्यकर्त्यांना विचार आहे, कार्यकर्ते का सांगतात
त्याही फक्त आपसात लावापुरता उद्घाटन ठेवलेला, बाकी नावापुरता त्याची उद्घाटन ठेवलेला नाही. फक्त हे गावाल्यांच्या लोकांच्या मध्ये लावायचं तरी उद्घाटन इथपर्यंत आले ते, न तर ते ना प्रत्येक रविवारीच का आमच्या इकडे उद्घाटन असतं त्यांचे प्रत्येक रविवारी. आणि महिला वर्ग आहे ना तिथे समोरासमोर होती, तुम्ही पहिले गाडीत उतरले, तुम्ही घोषणा चालू केली, तुम्ही जर उद्घाटनाला आले तर तुम्ही शिस्तीन जायचं होतं. हा मग तुम्हीच इथे लावता गाववाल्यांची ना मधी, पण जरा आपण आमदार आहे इथला, स्थानिक आमदार आहे, तुम्ही कसं वागायला पाहिजेत. हा आम्हाला तुम्ही लोकांना सपोर्ट करायला पाहिजे, तो तुम्हीच इथे लावून देता गाववाल्यांची. पुढे दुसरी लोक पण आहेत ना, आमचे स्थानिक आहेत ते सगळे ना, आमचे सगळे हक्काचे आहेत ते, तुमच्यासारखी भाड्याने घेऊन आलो नाही आम्ही.
एकंदरीत आपल्याला सगळ्यांना आमंत्रण दिलेलं त्या ठिकाणी येणं, मग तुम्ही माजी नगरसेविका आहात या ठिकाणी, तर त्या ठिकाणी तुम्हाला बोलवलेलं आहे का त्यांनी आमंत्रण?
आम्हाला आमंत्रण दिलेले म्हणून आम्ही तिथपर्यंत गेलो, कारण आमंत्रण दिले आम्हाला, नंतर जाऊन दिलं नाही. आमचा वार्ड आहे तर आमंत्रण आम्हाला तिथं आरवलं आहे, मग तिथे आम्ही पुढे जाणार कसं? नंतर आरवल्यानंतर आमच्या बॅनरवर झाकण दिला, बॅनरवर झाकण दिल्यानंतर आमची लोकं काही शांत बसणार नाही, मग आम्ही त्याच्यावर ॲक्शन घेणारच ना.
त्याच्यावरनं ते त्या लोकांनी घोषणा चालू केली, मग आमच्या लोकांनी मग नंतर घोषणा चालू केली.
हा दुसरा रविवार झाला, या आधी पण पाईपलाईनचं उद्घाटन केलं, त्यावेळेला पण त्याच परिस्थिती होती. पुढेही भविष्यात मग काय तुम्ही आव्हान कराल त्यांना?
कारण त्यांचा एकच आहे का फक्त एक विकास म्हात्रेला कसा दाबायचं तेच चाललंय त्यांचा. त्यांचं राजकारण हे नाही, राजकारण असता तो खूप सुविधा केल्या असत्या, गटारा केले असते, रस्ते केले असते, लोकांना पाणी नाही, ही वेळ आली नसती लोकांची. आज आमच्याकडे 100-100 लोक अशी येतात, पाणी नाही ताई काय करू दादा पाणी नाही, आम्ही रात्रीचे पाणी लाईट त्यांना सुविधा देतो. मग तेव्हा तुम्ही काय येत नाही ते, तेव्हा या ना तुम्ही, जे बाकी लोकांची समस्या सोडवा ना. मग याच वेळेला तुम्ही लावता कशाला लोकांची?
काही गेले काही दिवसापासून आपण जेव्हा राजीनामा दिलाय, विकास कामं हे परिसरात होत नाही असं तुम्ही सांगितलंय आणि त्या विकास कामासाठी तुम्ही केलेलं आहे. आणि आता आपण पाहिलं की गेले 5 रविवारपासून या ठिकाणी उद्घाटनवरती उद्घाटन, निधीवरती निधी येतो, या सगळ्यांकडे कसं पाहता?
विकास कामं दिली नाही म्हणून तर आम्ही राजीनामा घेतला ना, नाही तर आम्हाला काय आता निधी कुठून आले? तेव्हा जेव्हा आम्ही निधी मागत तेव्हा तुमच्याकडे निधी द्यायला काय नाही, मग आता तुम्ही निधी देऊन आता उद्घाटन ठेवता, यो कुठलं नाही?
का नेमकं तुमच्या वेळेला द्यायचं का कारण नाही? तुमचा काय पर्सनल राग आहे?
आमदार साहेबांनाच माहिती, त्यांनाच माहिती, त्यांनाच विचारा ते प्रश्न त्यांना. ती तू स्वतः गाडीतनं उतरून घोषणा देत आला ना, मग जाताना गाडीत का गेले हे पण तुम्ही लक्षात घ्या.
जाताना गाडीत नसते गेले तर आपले शिवसेना स्टाईल दिसली असती.
दिसलीच ती त्यांना स्टाईल, शिवसेनेची वाघिणाची स्टाईल दाखवलीच ती.
तुम्ही पण काय आव्हान कराल? अशा पद्धतीने 5 रविवार पासून या ठिकाणी उद्घाटन चालू आहेत, उद्घाटन 5 रविवार पासून चालू आहेत याच ठिकाणी आणि आपल्याच वॉर्डमध्ये.
त्याची त्या जे उद्घाटन केलं ना त्याची नॅचरल ओशी वर्कआउट दाखवावी, वर्कआउट दाखवावी नंतर पुढे. आणि मग हे करायचं होतं तर पूर्वी 2 वर्षापूर्वी राजीनामा दिला होता, नंतर 6 महिन्यापूर्वी दिला, त्याच्यामध्ये पण करू शकलोच नाही. याचा अर्थ असा कळतो की कुठेतरी या लोकांना विकासापासून बाजू आहे. आज तुम्ही सांगा ही जी कमान झाली, मग पाणी का दिला? लोक आज 3 वर्षापासून त्यांच्या पाठे गावी, आम्हाला गावी पाठवतो, गावीला बावडे आमची इलेक्शनच्या मागच्या वर्षी आलं तर गावीला काही लोकांच्या ठिकाणी आम्ही एवढे पैसे दिले पाण्यासाठी, तुम्हाला पाणी तुम्ही आणा, अशी देखील आहे. ही लोकं देखील घर घेतात, आज कुठेतरी पैसे देऊन कसे पैसे आणतो घर घेतो, आज किती 20 वर्षे 25 वर्षे इथे राहतात. त्यांना कोकणात काय मग कोकणीवासीच लोकं राहतात इथे आणि त्या लोकांना सुखसुविधा देण्याकरता आम्ही कोकणी माणूस म्हणून आमदार म्हणून निवडून दिला होता त्याला. परंतु
तुम्ही विकास कामं मिळत नाही किंवा निधी मिळत नाही याचीच खंत व्यक्त करत बाहेर पडले, मग आता कुठून आले?
आमची खंत तीच होती त्याकरता ना, म्हणून आता कुठून आल्या त्याची वर्क ऑर्डर जागा करा लोकांसाठी, नागरिकांसाठी, पण हे मतभेद करून वाद लावू नका. तुमच्याकडे राहिलं नाही म्हणून मतभेद केला, आम्ही प्रतिकूल कामं करणार, ती विकास कामाच्या माध्यमात बोला, हे वाद लावणार या प्रश्न नागरिक,
नागरिकांनाच विचारा का काय सुविधा
आणि आता तुम्ही जाताना ज्या पद्धतीने आपले सगळेच कार्यकर्ते उभे होते आणि तिकडनं आले परत गेले,
तुम्ही एक प्रश्न नागरिकांना विचारला तर बरं होईल आमच्या बाजूचा नागरिक जे आहेत.
आमच्या लेडीज वर्गांना विचारा काय इथे आहे.
ताई तुम्ही किती वर्षापासून यांच्याबरोबर असतात आणि काय आता तुम्ही परिस्थिती जी पाहतात काय वाटतं तुम्हाला?
वर्ष झालो आम्ही. आम्हाला जो विकास केला तो आमच्या विकासदादांनी कविता वहिनीने केलेला आहे. ह्याच्यासाठी त्यांनी आमच्याबरोबर पाण्यासाठी संघर्ष केला आहे, लाईट बिलासाठी संघर्ष केला आहे, आमच्या टॅक्ससाठी त्यांनी संघर्ष केला. या सगळ्याचा पाठपुरावा त्यांनी केलेला असताना आज श्रेय घ्यायचं काम हे ग्रस्त करतायत.
ताई, तुम्ही कसं बघता या सगळ्या गोष्टीकडे?
नाही, आम्ही आतापर्यंत आम्ही ह्या म्हटल्याप्रमाणे आम्ही 20 वर्ष इथे वास्तव्य करतो आणि 20 वर्षात आम्हाला दादा वहिनींनी जो सपोर्ट केला, आमचे पाणी म्हणा, लाईट, रस्ते, गटरासाठी पण दादा अनेक वेळा टॅक्ससाठी अनेक प्रयत्न केले. आत्ताचा जो प्रॉब्लेम झाला तो सुद्धा कसा झाला, आम्हाला निमंत्रण केलं होतं तिकडे, त्यासाठी आम्ही चाललो होतो तर तिथे आमच्या नजरेत असं आलं की आमचे बॅनर हटून तिथे त्यांचे बॅनर लावले गेले. हा बॅनर लावले गेले म्हटल्यानंतर अर्थातच सर्व कार्यकर्त्यांना थोडासा राग आला आणि मग त्याच्याबद्दल आम्ही बोललो त्यांच्याशी की हे असं का म्हणून, म्हणजे आमचे बॅनर का हटवले गेले असं आम्ही विचारलं. तर मग फक्त एवढंच की ॲक्शनला प्रति ॲक्शन थोडी झालं, बाकी काय त्या लोकांनी घोषणा केल्यामुळे आम्ही पण घोषणा केल्या.
मी ज्या पद्धतीने विकास कामासाठी दोन्ही नगरसेवक, माजी नगरसेवक बाहेर पडलेले आणि आता विकास कामं उद्घाटन होतात, काय आता एक शिवसैनिक म्हणून तुम्ही काय वाटतं आणि काय कशा पद्धतीने त्यांना उत्तर द्याल?
गेली 4 टनला निवडून आलेले विकास म्हात्रे आणि वहिनी आहेत या नगरामध्ये आणि हा 5वा टन आहे त्यांचा नगरसेवक पदाला उभं राहण्याचा. गेले 25 वर्ष ह्या नगराचा म्हणजे 4 नगरांचा ते विकास काम करतायत आणि ते काम ते सगळं जे करतायत ते सगळ्या नागरिकांना चांगलं योग्य वाटतंय. नागरिक सगळे त्यांच्या पाठीशी आहेत. परंतु आता ह्या 6 महिन्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि दादा त्या पक्षामध्ये होते, परंतु त्या आमदार निधीतून त्यांना निधी मिळत नसल्यामुळे दादाने पक्ष चेंज केला आणि पक्ष चेंज केल्याबरोबर त्यांनी या 15 दिवसामध्ये त्यांनी ते सगळे कामाचे आराखडे दाखवले आहेत आणि पूर्वी सगळं पाणी बिणी ते बंद केलंय आणि आता ती कमानी बांधली आहे, ते सगळं डेकोरेशन जे केलं आहे हे आता त्यांच्या मार्फत करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांनी गेली 25 वर्ष या व्यक्तीने काम केलं, त्या व्यक्तीला तिथे सन्मानच नाही आहे आणि तिथल्या मंडळांनी त्यांना सन्माननीय नगरसेवक दोघं पण बोलवलेलं असताना पोलीस प्रोटेक्शन ठेवून पोलिसांनी त्यांना का अडकवलं आणि नागरिकांना का अडकवलं, हा मेन मुद्दा आहे.
ताई, सगळ्यात शेवटचा प्रश्न, पुन्हा एकदा अशा प्रकारे उद्घाटन किंवा हे झालं तर शिवसेना म्हणून कशा प्रकारे?
शिवसेनेचे ॲक्शन त्यांना दाखवून देऊ आम्ही.
एकंदरीत पाहिलं गेलं तर या ठिकाणी कुठेतरी पुन्हा एकदा या ठिकाणी उद्घाटन असेल किंवा काय असेल तर शिवसेना त्याला प्रतिउत्तर देणार आणि शिवसेनेची स्टाईल काय असेल हे आम्ही त्यांना दाखवून देऊ, अशा प्रकारचं स्पष्ट मत या ठिकाणी विकास म्हात्रे, त्यांची पत्नी कविता म्हात्रे यांनी आपलं मत स्पष्ट केलेलं दिसून येत आहे. कॅमेरा पर्सन नागनाथसह सुनील जाधव, TV9 Marathi, Dombivli.
Marathi मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची नंबर 1 चॉईस, Marathi मॅट्रिमोनी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.